मित्रांनो नमस्कार. आज आपण एका नव्या विषयाकडे आलेलो आहे, नव्या शेतीच्या पर्यायाकडे आलेलो आहे. आपण पारंपरिक पीक घेऊन कंटाळा आलेला आहे, पारंपरिक पिकाचा आपल्याला फायदा होत नसेल, आपण पारंपरिक पिकातून उत्पन्न घेता येत नसेल, पारंपरिक पिकाला जर भाव मिळत नसेल, तर आज आपण नव्या पिकाचा पर्याय शोधणार आहे. नव्या पिकाचा प्लॉटवर आलेला आहेत आपण. आपण जो आपल्या पारंपरिक पद्धतीने जो आपल्या स- धार्मिक कार्यात वापरला जातो विड्याचं पान किंवा नागिनीचं पान म्हणतात, हे जे नागिनीचं पान दिसतंय आपल्याला, याची शेती केलेली आहे इथं. आपण आज भोकरदनमध्ये आहे, तर भोकरदनमध्ये एका आपल्या प्रगतशील शेतकऱ्यानं विड्याच्या पानाची शेती केलेली आहे. या विड्याच्या पानाच्या शेतीमध्ये विना खर्चाचं, विना केमिकलचं, विना अं, तुमच्या जास्त मेहनतीचं तुम्ही चांगली कमाई करू शकता. तर या शेतकऱ्यांनी आपल्याकडं अर्धा एकरमध्ये अं, विड्याची शेती केलेली आहे. विड्याच्या शेतीमध्ये तुम्ही बघू शकताय किती छान पद्धतीने हे अं, पान आलेले आहेत. या शेतकऱ्याचं मन असं म्हणणं असं आहे की याला कुठलंही केमिकल वापरलेलं नाही आहे, याला फक्त गांडूळ खत आणि शेणखत दिलेलं आहे. याला कुठलीही केमिकलची फवारणी केलेली नाही आहे. याला फवारणीची गरज नाही आणि खताची गरज नाही. फक्त गांडूळ खत आणि शेणखतावर या शेतकऱ्यांना आतापर्यंत नऊ लाखाचं उत्पन्न घेतलेलं आहे. अर्ध्या एकरमध्ये एका वर्षात नऊ लाखाचं उत्पन्न जर घेत असतील तर मला वाटतंय नवीन पर्याय शोधायला काही हरकत नाही आहे. आणि आपल्या शेतकरी बांधवांनो, प्रत्येक वेळेस आपण पारंपरिकच पीक घ्यावं असं काही नाही आहे की शेतीमध्ये शेती हा व्यवसाय म्हणून बघितला पाहिजे आणि शेतीत नवीन नवीन प्रयोग करायला पाहिजे. तर या भागात हा सुरू झालेला आहे, तर आपणही नवीन अ, पिकामध्ये घेऊ शकता. आणि याचं जी काय लागवडीची जी पद्धत आहे, तर ही अशी काडी घ्यायची आहे. या काडीची तुम्ही लागवड करू शकता जून महिन्यामध्ये. जून महिन्यामध्ये जर ही काडी लावली तर तुम्हाला एक वर्षामध्ये प्लॉट रेडी होतो तुमचा. हे वेल आहे, वेल बांबूला बांधलेला आहे. या अत्यंत सोप्या पद्धतीने केलेला आहे. या काडीची लागवड करून तुम्ही वेल तयार करू शकता आणि वेलाचं हे असे पानं आहेत, हे पान विक्रीला रेडी होतात. जे आपण मार्केटमध्ये बघतो हे असं पान आहे, विदाऊट केमिकलचं आणि विदाऊट फर्टिलायझरचं पान आहे हे. तर आपल्यासोबत शेतकरी पण आहेत, आपण शेतकऱ्यांना विचारून घेऊया. अं, बाबा मला सांगा, हे आपण अं, कुणी सांगितलं तुम्हाला की ही नवीन शेती करायची असते?
नवीन आम्ही पहिले एसी आमचं.
बरं, तुम्ही नवीन धंदा होता त्यामुळे तुम्ही शेती करायला लागला.
हा, धंदा होता.
बरं, किती उत्पन्न झालं तुम्हाला?
असं म्हणजे तरी पाच सहा लाख.
सहा लाख खर्च जाऊन सहा लाख झालं म्हणायचं. बघा, नऊ लाखाचं उत्पन्न आहे, त्यातून तीन लाख खर्च धरला आपण, आता सहा लाखाचं नेट प्रॉफिट आहे. तर हे याला मार्केट कुठे आहे? विकता कुठे?
मावरा, बुलढाणा, सिल्लोड, औरंगाबाद लोकांचं.
मावरा, बुलढाण्यामध्ये, सिल्लोड, औरंगाबाद, माहोरा, बुलढाणा, सिल्लोड या जवळच मार्केट आहे. एक पन्नास किलोमीटर शंभर किलोमीटरच्या अंतरावर मार्केट आहे. तर यातून भरपूर पैसा कमवू शकतात आणि तुम्ही नवीन शेतीचा पर्याय शोधू शकतात. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.